जय जिजाऊ. मराठीमध्ये एक म्हण आहे की आधीच उल्हास आणि त्यात फाल्गुन मास. या म्हणीचा अर्थ सांगत बसणार नाही, परंतु समाजाची काहीशी गत अशीच झालेली आहे की समाजानं अलीकडच्या काळामध्ये, मग तो समाज कुठलाही असो, की उत्सवप्रियता इतकी स्वीकारलेली आहे की त्यातून जे काही दिखाऊपणाचं जे काही स्तोम माजलेलं आहे, तर मग त्यातून कोणीही सुटलेलं नाही. मग कार्यक्रम कुठलाही असो, मग लग्न असो, मौतीचा कार्यक्रम असो, सावडण्याचा कार्यक्रम असो, त्याही ठिकाणी आपली उत्सवप्रियता दिसून येते. म्हणजे एखादा व्यक्ती, कर्ता व्यक्ती अचानक आत्महत्या करतो, तो जीवनाला आयुष्याला कंटाळतो आणि तो आत्महत्या करतो, त्याच्या सावडण्याचं नियोजन प्रयोजन ठरतं आणि त्या ठिकाणी सुद्धा लांबलचक आपण भाषणाची लिस्ट तयार करतो आणि मग ती भाषण करणारी व्यक्ती राखेतून अस्थी चिवडल्याप्रमाणे त्यांचे ते मृत व्यक्तीविषयी त्याचे विचार चिवडत असतात की तो असा आदर्श होता, तसा आदर्श होता, मग हा आदर्श होता तर मग तो आयुष्याला संपवून असा अकाली का निघून गेला, बायका पोरांना उघड्यावर ठेवून का निघून गेला, आईवडिलांचं ज्याची जबाबदारी होती तर त्या कुटुंबाला तो सोडून जातोय. मात्र याचा विचार आपण करत नाही. तिथे फक्त आपल्याला तिथे एक उत्सव मांडायचा असतो. मरणाचा सुद्धा आपण अलीकडे उत्सव करू लागलेलो आहोत. त्यातच आता लग्न म्हटलं की लग्नामध्ये मग हे काही वेगळं सांगायची गरजच नाही. आता अलीकडच्या काळामध्ये लग्नामध्ये आपण ज्या काही प्रथा आणलेल्या आहेत तर त्याचा मग आपल्या संस्कृतीशी, आपल्या परंपरेशी, मग आपली संस्कृती जी असेल तर ती विशेषतः दोन अंगांनी ही संस्कृती जाते. आपण स्वतःला जर हिंदू म्हणत असू तर हिंदूमध्ये एक वैदिक त्याचा एक भाग आहे ज्याला आपण सनातनी म्हणतो. दुसरी जी परंपरा आहे तर ती भागवत त्याची एक शाखा आहे ज्याला वारकरी संप्रदायाशी जोडलेली आहे. याच्यामध्ये तो अध्यात्माचा वेगळा विषय आहे. मात्र ही जी काही आपली उत्सव परंपरा जे काही आहेत, ते जे काही संस्कार आहेत, संस्कृती आहे, तर ती त्याच अंगाने समृद्ध होते. मग त्याच्यामागे वेगवेगळी खूप मोठी कारणं आहेत. मग त्याच्यामागे आध्यात्मिक, वैज्ञानिक, धार्मिक अनेक संदर्भ त्याच्याशी जोडलेले आहेत. मात्र त्याचं विकृतीकरण करण्यामध्ये आपण कुठलीच कसर बाकी ठेवत नाही. एक सत्य घटना तुम्हाला या माध्यमातून मी सांगणार आहे. दोन्हीही कुटुंब अर्थात प्रतिष्ठित असल्यामुळे त्याची मीडियावर कुठे चर्चा झालेली नाही. मागच्या उन्हाळ्यामधली ही लग्नाची गोष्ट आहे. इतरांचं जसं लग्न ठरतं तसं तेही लग्न ठरलं. इतर लग्नामध्ये जे काही आपण अंधानुकरणाच्या ज्या काही प्रथा पाळलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये मारुतीचं दर्शन घेऊन लग्नाच्या मांडवामध्ये जायचं, तर तिथे आपण डीजे दारू आणला, पोरांना नाचायला लावतो, हा एक भाग आहे. त्याच्यानंतर लग्नामध्ये आता तो लग्न आता गावखेड्यामध्ये किंवा पारंपरिक पद्धतीने होतच नाही. त्याच्यासाठी आपल्याला मंगल कार्यालय लागतं. मंगल कार्यालयामध्ये धुपट काढणारी रोषणाई असते. मग तिथं नवरीच्या बापाचं किती धुपट निघतं हे वेगळं सांगायची गरज नाही. त्याचा कधी कधी अख्खं आयुष्य ते कर्ज फेडण्यामध्ये जातं आणि मग तिथे आपण रोषणाई करत असतो. साध्या पद्धतीनं लॉकडाऊनमध्ये जी काही लग्न लागली त्याही वेळेस आपण आपली उत्सवप्रियता सोडली नाही. लग्नाच्या खर्चात घेतला ट्रॅक्टर, लग्नाच्या खर्चात केलं आम्ही अन्नदान, लग्नाच्या खर्चात असा असा उपक्रम राबवला. म्हणजे तिथंही आपण सोशल मीडियावर कुठेतरी ॲक्टिव्ह होतो, लोकांना सांगत होतो, दाखवत होतो की आम्ही हे करतोय. आता दुसरं एक पुन्हा एक चुकीची प्रथा आपल्या समाजामध्ये रूढ झालेली आहे की लग्नाचा मांडव सजलेला असतो, 6 वाजून 37 मिनिटाचा मुहूर्त असतो आणि 8 आणि 9 वाजता तरी तो नवरदेव येतच नाही. बरं, बऱ्याच ठिकाणी अशाही माध्यमामध्ये बातम्या आलेल्या आहेत की नवरदेव नाचत बसला आणि नवरी दुसऱ्या संगच मग लग्न लावून निघून गेली. अशा घटना आपण मात्र त्याचं फक्त एक विरंगुळा, मनोरंजन किंवा चर्चा किंवा त्याच्याकडे हसण्यापलीकडे आपण काहीही घेत नाही. त्याच्यातून आपल्याला बोध घ्यायचा असतो, मात्र त्याचा आपण कुठलाच बोध घेत नाही. आणि मग ही प्रसारमाध्यमंही अशा गोष्टींचं उदात्तीकरण करताना दिसतात, नको त्या गोष्टीला महत्त्व देतात, नको त्या गोष्टींना प्राधान्य देतात. हे आता हा काही अनुभव तुमच्या आमच्यासाठी नवीन नाही आहे. लग्न ठरलं, मांडव सजला, वऱ्हाडी सगळी मंडळी बसली, मंगल कार्यालयामध्ये लग्न होतं आणि लग्न हॉलमध्ये बसल्याच्या नंतर साहजिकच गावखेड्यातल्या ज्या काही वऱ्हाडणी असतात त्याही त्या ठिकाणी येऊन बसल्या आणि येऊन बसल्याच्या नंतर मग लग्नाला अवकाश होता, ऑर्केस्ट्रावर गाणे वाजत होते, दुसरीकडे लग्नाच्या दोन्ही बाजूला दोन स्क्रीन लावलेल्या, त्या स्क्रीनवर मग तो सिनेमा सुरू होतो. तो सिनेमा सुरू झाल्याच्या नंतर मग ती नवरी मुलगी प्री वेडिंग शूटिंगसाठी गेलेली असते, तो नवरा मुलगा गेलेला असतो, वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये ते दिसतात, वेगवेगळ्या दार्शनिक स्थळांच्या ठिकाणी ते दिसत असतात. मग कधी खडकावर बसतात, कधी कारमध्ये बसतात, कधी बाईकवर बसतात, कधी काळा चष्मा, कधी पिवळा चष्मा, वेगवेगळी वेशभूषा, मग कधी स्लो मोशन, कधी फास्ट मोशन, मग कधी गळ्यात हात टाकणं, कधी गिरकी घेणं, कधी फिरकी घेणं, हे सगळे चाळे तिथं त्या ठिकाणी दाखवले जातात. सामाजिक सभ्यता जी आपल्यामध्ये रुजलेली होती, तर साधारणतः 30 वर्षापूर्वी घरच्या कुटुंबासोबत किंवा इतर मंडळीसोबत, म्हणजे ज्यांच्या लग्नाला 8-10 वर्ष झाली किंवा ज्यांना मुलं बाळं झाली, असे जर नवरा बायको सोबत चालले तर बसमध्ये सुद्धा एकमेकांच्या शेजारी बसत नव्हते, सामाजिक सभ्यता पाळत होते. ते म्हणजे खूप मागासलेल्या विचाराचे होते किंवा हे होते. आणि आपण आधुनिक विचार जे आपण स्वीकारलेले आहेत शिक्षणाच्या नावाखाली, पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकरणाच्या नावाखाली, तर त्याचे परिणाम तुम्ही आम्ही सगळेजण भोगतो आहोत. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पिढ्या ह्या दारुड्या बनत आहेत, व्यसनाधीन बनत आहेत, जुगारी बनत आहेत आणि त्यांना अजून कुठले कुठले छंद आहेत हे वेगळे सांगायची गरज नाही. हे जर आम्ही असं बोलत असू तर ही वास्तविकता बोलतोय, याच्यातून कुणाला राग येण्याचं किंवा विचित्र वाटण्याचं किंवा वेगळं वाटण्याचं काही एक कारण नाही. आणि मग हे सगळं सुरू असताना अर्थातच आपल्या डोक्यावरचा पदर न ढळू देणाऱ्या सुद्धा त्या लग्न मांडवात किंवा त्या हॉलमध्ये बसलेल्या होत्या आणि मग त्यांच्यात कुजबूज सुरू झाली की गाणं थांबल्याच्या नंतर ऑर्केस्ट्राचं कुजबूज सुरू झाली, काय माय हे, हे आपण कशासाठी आलो, हे असा धिंगाणा पाहायसाठी आलो का? कारण ते नवरा आणि नवरी त्या स्क्रीनवर गळ्यात हात टाकून फिरकी घेत गिरकी घेत एकमेकांच्या तोंडाकडं तोंड नेत तिथं म्हणजे ज्याला सभ्य लोकांच्या भाषेमध्ये किसिंग म्हणतात, तर ते किसिंगसारखा प्रकार त्या ठिकाणी करत होतो आणि त्या बाया ओरडत होत्या आपसामध्ये की हे काय पाहायसाठी आपण आलो इथं आणि आपण लग्न लावायसाठी आलो आणि मग हे काय दिसायला लागलं असं तसं त्यांना ते वेगळं वाटत होतं, विचित्र वाटत होतं, ते सभ्यतेला धरून नव्हतं. आणि मग अशा स्थितीमध्ये चला आपण तिकडे कुठेतरी बाहेर उठून जाऊ अशा त्या 8-10 जणींचा गोळका उठला आणि त्याच्यात कुठेतरी आमच्यासारखा एखादा दीड शहाणा वऱ्हाडी, हे असं असते तर आजकाल तुम्हाला काही समजत नाही, तुम्ही खूप मागासलेले आहात. तिथून त्या महिलांची आणि त्या माणसाची, त्या वऱ्हाडी मंडळीची बोलाबोली सुरू झाली. बोलाबोली सुरू होता होता ती बोलाबोली वाढत गेली. वाढत जाता जाता इकडचे दोन चार, तिकडचे दोन चार, तुम्ही कोण, तुम्ही कुठले, असं करून वाद व्हायला काही आजकाल कारण लागत नाही. आणि ते वादाचं पर्यवसन वऱ्हाडी मंडळीच्याच हाणामारीत झालं. मात्र लग्न प्रतिष्ठेच्या घरचं असल्यामुळं त्या ठिकाणी त्याचं कुठे सोशल मीडियावर चर्चा वगैरे करायचं कोणी धाडस केलं नाही किंवा कोणी पेपरला बातमी छापायचंही धाडस केलं नाही. मात्र अशा घटना घडत आहेत, हे सत्य आहे, हे नाकारता येणार नाही. अनेक ठिकाणी अशा घटना घडत आहेत. अनेक लग्नाच्या ठिकाणी हारामाऱ्या नाचण्याच्या कारणावरून झालेल्या आहेत. पूर्वी जी काही सुनमुख दाखवण्याची जी आपली प्रथा होती, वर आणि वधू, नवऱ्या मुलीची गावातून मिरवणूक काढली जायची लग्नाच्या दुसऱ्या दिवशी, मग त्याच्यातही पुंग्या वाजवता वाजवता आपण कुठेतरी नाचे आणले, नाचे आणता आणता दारू ढोसायला लागलो आणि दारू ढोसता ढोसता आपण तिथं डफडे फोडायला लागलो आणि पुंग्या मोडायला लागलो. आता या डीजेमुळं तुमचं काय नुकसान होतं त्याची जागा आता जी परण्यानं घेतलेली आहे, तर अनेक 40% पोरांचे कान बहिरे होत आहेत. अनेकांना ज्यांना ब्लड प्रेशरचा आजार आहे, ज्यांना हृदयविकाराचा आजार आहे, तर ते 85 डेसिमलपेक्षा जास्त आवाज हा वैद्यकीयदृष्ट्या ऐकणं बरोबर नाही. अनेकांना अटॅकसुद्धा येत आहेत, भिंतीसुद्धा अनेकांच्या कोसळलेल्या आपण टीव्हीवर माध्यमामध्ये पाहिलेल्या आहेत. तरीसुद्धा आपण ह्या गोष्टींचं उदात्तीकरण नेमकं कशासाठी करतोय ही गोष्ट समजायला तयार नाही. शेवटी लग्नाच्या ठिकाणी जर लग्न होण्याऐवजी, लागण्याऐवजी, मंगलाष्टकाचे सूर म्हणण्याऐवजी जर त्या ठिकाणी मारामारी, भांडणं होत असतील, वाद होत असेल आणि पोलिसांपर्यंत जाता जाता प्रकरण तिथं जागीच थांबवलं जात असेल, मिटवलं जात असेल, तर त्या लग्नाचा मग उत्साह नेमका दाखवायचा तरी कशासाठी, हाही एक प्रश्न आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.